नमस्कार, Janhavi's recipe सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत, आपण बिर्याणीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी अर्धा तास भिजत ठेवलेला तांदूळ इथे थोडासा स्टीम करून घेतलेला आहे. इथं ब्राउनिश आपण कांदा भाजून घेतलेला आहे. हळद, बिर्याणी मसाला, गरम मसाला, इथे आमचा Special मसाला आहे, फूड कलर घेतलेला आहे, तिखट, मीठ, तेल. आता आपण बिर्याणीसाठी लागणारे व्हेजिटेबल्स बघून घेणार आहोत. इथे वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहे मी, इथे कोथिंबीर, फुलगोबी, परसबीच्या शेंगा घेतलेल्या आहे, बट बटाटा घेतलेला आहे एक, दोन मिरच्या घेतलेल्या आहे काप करून, आलं लसूण पेस्ट आहे, सोयाबीनच्या वड्या आहेत आणि इथे मी गाजर घेतलेला आहे थोडंसं कट करून. इथे थोडंसं आपल्याला तेजपत्ता लागणार आहे आणि हे दह्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचं आहे पंधरा मिनिट. तर आपण आता दह्यामध्ये जे आपल्याला व्हेजिटेबल्स मिक्स करायचे आहे ते टाकून घेऊया एका बाउलमध्ये. इथे मी वाटाण्याचे दाणे घेऊन घेतलेले आहे, इथे गाजर घेतलेला आहे, सोयाबीनच्या वड्या. सोयाबीनच्या वड्या हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे कारण त्याच्यामध्ये खूप प्रोटीन असते. आलं लसूण पेस्ट, हे हिरव्या मिरच्या, बटाटा, इथे परसबीच्या शेंगा घेतलेल्या आहे, फुलगोबी. त्यानंतर आपण याच्यामध्ये दही टाकून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जगभराचे मसाले टाकून घेऊया. इथे हळद घेते मी थोडंसं टाकून, अर्धा चमच. इथे तिखट घेते थोडंसं टाकून, तुमच्या चवीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. इथे बिर्याणी मसाला टाकून घेते मी. इथे आमचा Special मसाला, इथे गरम मसाला टाकून घेत आहे थोडासा. थोडंसं मीठच आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता याला आपण छान प्रकारे मिक्स करून घेऊया. हे मिश्रण आपल्याला अर्धा तास थोडंसं मुरायला ठेवायचं आहे. तर छान प्रकारे आपण याला ढवळून घेऊया.
सगळं एकजीव झालं पाहिजे, जेणेकरून आपली बिर्याणीला थोडंसं आणखी टेस्ट येईल. सगळं मिश्रण हे कालवल्यावर आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. आता आपण गॅसवर हंडी ठेवलेली आहे, तर आपण तेल टाकून घेणार आहोत याच्यामध्ये. बघा, तुमच्याकडे जर हंडी नसली तुम्ही गंजात पण ही बिर्याणी करू शकता. आता इथे तेल गरम झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकून घेऊया, लसूण अद्रक पेस्ट, इथे आपला ब्राऊन झालेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे आपण जे सगळे व्हेजिटेबल्स मुरायला ठेवलं होतं हे याला अर्धा तास झालेला आहे. आपण हे आता टाकून घेऊया या हंडीमध्ये. टाकून घेतलेल्या हंडीमध्ये तर ते व्हेजिटेबल शिजण्यासाठी याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला वीस पंचवीस मिनिट थोडंसं वाफवून घेऊया. तर आता आपण बघूया ह्या भाज्या शिजल्या का नाही. तर बघा किती छान प्रकारे ह्या भाज्या शिजून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण थोडासा हा ब्राऊन झालेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हे राईस टाकून घ्यायचे आहे. तर आपण फूड कलर टाकून घ्यायचा आहे त्यामध्ये. तुम्हाला या कलर व्यतिरिक्त दुसरा कलर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि नंतर लास्टला आपण पूर्ण असा आपल्या हंडीला असा उंडा लावून घेतलेला आहे, कारण की आपल्या हंडीतून गरम वाफ बाहेर जाऊ नये त्यासाठी इथे आपण कोटिंग करून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनिट आपण असंच कमी आचेवर ठेवायचं. इथे बघू शकता आपली बिर्याणी रेडी आहे. त्यामध्ये आपण वरून थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि हे ब्राउनिश कांदा टाकून घ्यायचा आहे. बघा किती छान प्रकारे कलर आलेला आहे बिर्याणीला आपल्या. हांडी बिर्याणी तयार आहे. तुम्हाला आवडल्यास मला कमेंट्सद्वारे कळवा.